नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. शिवसेना प्रमुख मान्य उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस भव्य रक्तदानाने साजरा. सविस्तर वृत्त. बुलढाणा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आज दिनांक सत्तावीस जुलै रोजी त्रेसष्टवा वाढदिवस. त्यानिमित्त बुलढाण्यातील गर्दे हॉल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात शेकडो युवकांनी रक्तदान केले आहे. या रक्ताचा उपयोग जिल्हा सामान्य रुग्णालयातील गरजू रुग्णांना होणार आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस रक्तदानाने साजरा करण्यात येत असल्याची भावना आयोजन राजश्री शाहू संस्थेचे अध्यक्ष संदीप शेळके यांनी व्यक्त केली. यासह बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. अपंग विद्यालय येथे विद्यार्थ्यांना फळ वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला. तसेच शहरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत, शिवसेने नेते संदीप शेळके, तालुका प्रमुख लखन गाडेकर यासह अधि पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे नेते जिल्हा प्रमुख आदरणीय जालिंदरजी बुधवत यांनी विविध उपक्रमांचं, सामाजिक उपक्रमांचं आयोजन करावं असं आवाहन केलेलं होतं. त्या आवाहनाला प्रतिसाद देत आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आदरणीय साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस भावी मुख्यमंत्री आणि येणाऱ्या काळात तेच मुख्यमंत्री होतील या सह शुभेच्छा आम्ही त्यांना आज वाढदिवसानिमित्त देणार. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हाभरामध्ये रुग्णांना फळवाटप, वृक्षारोपण, शिवसेना पक्षप्रवेश या ठिकाणी संदीपदादा शेळके यांनी एक रक्तदान शिबिराचा मोठा कार्यक्रम ठेवला. अपंग विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना फळवाटप, संध्याकाळचं जेवण असे विविध कार्यक्रम आम्ही या जिल्हाभरामध्ये ठेवले आणि या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही मुख्यमंत्री होण्याच्या पुन्हा या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.